नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आत्ता आपल्यासोबत आहेत 24 कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी ज्यांची नेमणूक झालेली आहे त्या अधिकारी सुषमा सातपुते या आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्या कार्यरत असतील आणि त्यांच्या अंडरमध्ये कल्याण लोकसभेसाठी या संपूर्ण निवडणुकीचा कार्यक्रम घेण्यात येईल. आपण त्यांच्याशी माहिती घेऊया की कशा पद्धतीने त्यांनी हा कार्यक्रम आखलेला आहे, या संदर्भात काय काय उपाययोजना असतील, निवडणूक कशी घेतली जाईल, अर्ज कधी भरला जाईल, अर्जाची छाननी कधी केली जाईल, निवडणुकीमध्ये जे आदर्श आचारसंहिता असते त्याची अंमलबजावणी कशी केली जाईल, या सगळ्या गोष्टींवर आज ते आपल्याशी बोलणार आहेत. बघूया त्या काय बोलतायत त्या.
कल्याण लोकसभा मतदारसंघातले निवडणूक निर्णय अधिकारी आहेत सुषमा सातपुते, ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आलेले आहेत. आणि विषय असा आहे की येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये एकूण या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं एकूण निवडणुकीचा कार्यक्रम असेल ती आपण माहिती त्यांच्याकडून घेऊया. मॅडम, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मला एक सांगा की आपण निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून इथे जॉईन झाला आहात आणि आज आपण पत्रकार परिषद देखील घेतलेली आहे. कशा पद्धतीने निवडणुकीचा हा संपूर्ण कार्यक्रम आखला गेलेला आहे, काय माहिती आहे?
माननीय भारत निवडणूक आयोगाने जशी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या कालावधीपासून आपली आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यानुसार निवडणुकीचा कार्यक्रम देखील त्यांनी जाहीर केला. तो 26 एप्रिलपासून माझ्या मतदारसंघामध्ये नॉमिनेशन पेपर घेण्याची प्रक्रिया सुरू होईल. 3 मेपर्यंत नॉमिनेशन पेपर घेण्याची प्रक्रिया चालू राहील. 4 मेला छाननी होईल. 6 मेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया होईल आणि मतदान म्हणजे मतपत्रिका 6 मेला ठरेल. मतदानाची प्रक्रिया, मतदानाचा दिवस 20 मे 2024चा आहे आणि मतमोजणीचा दिनांक 4 जून 2024चा आहे. तर आमच्या मतदारसंघामध्ये आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होईल यासाठी आम्ही सर्व यंत्रणा कार्यान्वित केलेली आहे. त्याच्यामध्ये भरारी पथकं आहेत, स्टॅटिक सर्वेलन्स पथकं आहेत, व्हिडिओ सर्वेलन्स टीमच्या माध्यमातून, व्हिडिओ व्ह्यूइंग टीमच्या माध्यमातून, अकाउंटिंग टीमच्या माध्यमातून आम्ही उमेदवारांवर आणि पॉलिटिकल पार्टीजवर त्यांच्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये त्यांच्या कॅम्पेनवर आणि खर्चावर आम्ही नजर ठेवणार आहोत. आणि कोणत्याही पद्धतीने सर्व उमेदवारांना लेवल प्लेईंग फील्ड मिळेल आणि निष्पक्ष आणि निर्भय वातावरणामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडेल याच्यासाठी आम्ही खात्री करत आहोत.
काल जिल्हाधिकाऱ्यांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यात सांगितलं की एक महिलांसाठी एक वेगळ्या पद्धतीने त्याने एक बूथ सेंटर उभारलं जाईल, त्याची काय माहिती आहे आणि तो कसा असेल, तो आपल्याच I think आपल्याच लोकसभेमध्ये आहे.
सर्वच असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये एक एक बूथ हा महिला कर्मचाऱ्यांद्वारे संचलित होणार आहे. तसेच शक्य झालं तर दिव्यांगांच्या मार्फत देखील एक बूथ कार्यान्वित होईल. युवा मतदारांकरिता फक्त युवा कर्मचारी यांच्या माध्यमातून देखील एक बूथ कार्यान्वित करण्याचा आपला प्रयत्न आहे. तर महिलांद्वारे संचालित बूथ केवळ यासाठी की बाबा महिलांनी त्यांचा सहभाग मतदान प्रक्रियेमध्ये नोंदवावा जास्तीत जास्त.
मॅडम, निवडणुकीच्या काळामध्ये सर्वात जास्त जो आरोप प्रत्यारोप होतो की तो प्रचारावर होतो. प्रचारामध्ये ज्या पद्धतीने पैशांचा वापर होतो, त्यानंतर जाहिरातीचा संदर्भ येतो आणि त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात असे वाईट असे प्रलोभन मतदारांना दिले जातं. त्यावर कशा पद्धतीने आपण इथे आखणी केलेली आहे, काय माहिती आहे?
मी आपल्याला आधीच सांगितलं तसं आमच्या मतदारसंघामध्ये साधारण 20 स्टॅटिक सर्वेलन्स टीम आहेत, 20 स्पॉट्स जिथे सतत 24 तास टीम कार्यरत असणार आहेत तपासण्यांसाठी. 24 तास कार्यरत राहण्यासाठी 3 शिफ्टमध्ये त्यांची नेमणूक केली जाते. म्हणजे प्रभावीपणे बघायला गेलं तर 20 गुणिले 3 60 टीम्स कार्यरत असणार आहे. त्याशिवाय प्रत्येक मतदारसंघामध्ये म्हणजे आमचे 6 मतदारसंघ, त्याच्यामध्ये प्रत्येकी 3 फ्लाईंग स्क्वॉड्स भरारी पथके पण असतील, ते कुठेही जाऊन तपासणी करू शकतील तक्रारीच्या अनुषंगाने. तर त्याही 6 3 जा 18, 18 आणि 24 तास म्हणजे 18 × 3 एवढ्या टीम्स कार्यरत असणार आहेत. नागरिकांना किंवा इतरांना कुणाला देखील तक्रार जर कोणत्या बाबतीत करायची असेल की कुठे आचारसंहितेचा भंग होत आहे, आमिष दाखवलं जात आहे, हे वाटलं जात आहे, तर त्यासाठी ते सी विजिलच्या ॲपचा वापर करून तक्रार नोंदवू शकतील. त्या ॲपमध्ये प्राप्त झालेल्या तक्रारींना 24 तासांमध्ये आम्हाला, हां, हे आम्हाला नाही, मागच्या वर्षी पण होतं, हे मागच्या 5 वर्षापूर्वी पण होतं.
हे मला वाटतं नवीन आलेलं आहे.
आता आणखीन त्याच्यात सुधारणा केलेली असेल आणि आमच्या भरारी पथक जो सगळ्यात जवळच असेल त्याच्याकडे ती तक्रार डायव्हर्ट केली जाईल आणि त्यांच्यामार्फत 24 तासात त्याचं निराकरण केलं जाईल.
ओके. एकूण मतदार जी संख्या आहे स्त्री आणि पुरुष ती कशी आहे आणि किती आहे?
कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 20,18,958 मतदार आहेत.
ओके.
ह्याच्यामध्ये अजून वाढ होऊ शकते कारण मतदार नोंदणीची प्रक्रिया निरंतर प्रक्रिया चालू आहे.
ओके.
त्यापैकी 10,85,710 पुरुष, 9,32,510 स्त्रिया आणि 738 हे थर्ड जेंडरचे वोटर्स आहेत. सैन्य दलातील 565 मतदार आहेत. महिलांचे आणि पुरुषांचे प्रमाण मतदार यादीमध्ये बघितले तर दर 1000 पुरुष मतदारांच्या करिता 859 महिला मतदार आहेत आपल्या यादीमध्ये. 18 ते 19 वयोगटातील 22,179 मतदार आहेत. 20 ते 29 गटातील वयातील गटातील 3,11,694 मतदार आहेत. दिव्यांग मतदार 10,802 आहेत आणि 85 वर्षावरील मतदार 18,179 आहेत.
याच्यामध्ये संवेदनशील असं एखादं केंद्र आहे का की जे मागच्या टर्ममध्ये ज्यांनी जिथे प्रॉब्लेम झाले होते किंवा EVMचं काही हायजॅक झाली होती, असे काही मतदार केंद्र वगैरे काय?
आमच्या पूर्ण कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये सेक्टर ऑफिसर आणि सेक्टर पोलीस ऑफिसर यांच्या माध्यमातून आपण वल्नरेबिलिटी मॅपिंग हा एक एक्सरसाइज असतो, तो पूर्ण केलेला आहे. त्यानुसार आमच्या मतदारसंघामध्ये वल्नरेबल एकही पोलिंग स्टेशन, पॉकेट हॅमलेट आलेले नाही. पोलिसांच्या दृष्टीने एखादा सेन्सिटिव्ह आहे किंवा काही त्याची चाचपणी चालू आहे.